रुग्णाला तपासण्यास नकार, दवाखाना परिसरात तणाव. कोल्हापूर. रुग्णाला तपासण्यास नकार का दिला, दवाखाना का बंद केला, या कारणावरून रामानंदनगर येथील एका डॉक्टरावर दहशत निर्माण करून क्लिनिकसह बाबा जरगनगर येथील त्याचे राहते घर, दवाखान्यासमोरील मित्राच्या घरासह चार वाहनावर चौघांनी मध्यरात्री दगडविटांचा मारा करून दहशत निर्माण केली. क्लिनिकपासून ते घरापर्यंत डॉक्टरांचा पाठलाग करून तरुणांनी त्याच्या पाठीत वीट मारून जखमी केले. तरुणांनी त्याच्या घराच्या काचा फोडून परिसरातील चारचाकी वाहने फोडली. या घटनेने मध्यरात्री परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. प्रकरणी करवीर पोलिसांनी ऋषभ साळोखे, पूर्णपत्ता नाही, यांच्यासह तीन अनोळखी तरुणांवर गुन्हा दाखल केला. रात्री उशिरा त्यातील दोघांची नावे निष्पन्न झाल्याचे पोलिसांनी सांगितले. डॉक्टर विनीत वसंतराव देशपांडे, वय 61, राहणार प्लॉट क्रमांक 27 अ, लेआउट नंबर 2, बाबा जरगनगर, कोल्हापूर यांनी फिर्याद दाखल केली. घटनेत डॉक्टरासह त्याचा मित्र संतोष अकोळकर जखमी झाले. करवीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर देशपांडे यांचे रामानंदनगर मुख्य रस्त्यावर येथे उषा क्लिनिक आहे. ते क्लिनिकचे काम संपवून रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास जरगनगरात घरी परत असताना चौघेजण त्या ठिकाणी आले. त्यांनी दादाची तब्येत ठीक नाही, त्यांना तपासा असे त्या तरुणांना सांगितले. तरुणांनी सांगितले. त्यावेळी डॉक्टरांनी दवाखाना बंद केल्याचे सांगताच त्या तरुणांना राग आला. डॉक्टर क्लिनिक बंद करून गेल्यानंतर चार मोटरसायकलवरून आलेल्या तरुणांनी त्याचा पाठलाग केला. त्यांनी डॉक्टरांच्या घरावर दगडफेक केली. घराच्या दारात पार्क केलेल्या त्यांची चारचाकी फोडली.